शासनाच्या धनगर धार्जिण्या व आदिवासी समाजविरोधी धोरणांचा जाहीर निषेध म्हणून आज बारी येथे सकल आदिवासी बांधवांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यात आंदोलकांच्या वतीने विविध मागण्या मांडण्यात आल्या. यात शासनाने जी समिती स्थापन करण्यात आली आहे ती रद्द करावी, धनगर समाजास आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, आदिवासी समाजाच्या मध्ये केलेली घुसखोरांवर कारवाई करण्यात यावी, आदिवासी सतरा संवर्गातील पेसा भरती अंमलबजावणी तात्काळ करावी, शासनाने मानधन तत्वावर घेतलेला निर्णय रद्द करावा, आदिवासी बजेट अन्य विभागात न वापरता आदिवासी समाजाच्या विकासासाठी वापरावा, या विविध मागण्यांसाठी आदिवासी समाज बांधवांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तुकाराम खाडे, अनंत घाणे, भरत घाणे, डॉक्टर पोपेरे, दत्ता देशमुख, गंगाराम धिंदळे, ज्ञानेश्वर झडे, पांडुरंग खाडे, बाजीराव संगबोर, मोहन खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे यांनी माजी आदिवासी विकास मंत्री मधुकररावजी पिचड यांनी आदिवासी समाजाच्या आरक्षणासाठी केलेल्या कार्याचा गौरव केला. तसेच सरकारने पेसा भरती करताना कायमस्वरूपी भरती करावी, मानधनावर भरती करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आंदोलनात सहभागी कार्यकर्ते समाजबांधव सुरेश गभाले, मारुती खाडे, अंकुश भवारी, सचिन भवारी, योगेश खाडे, देवेंद्र खाडे, पोपेरे सर, दत्ता ढगे, कुंडलिक घारे, दत्तू खाडे, किसन खाडे, भीमराज अवसरकर, मदन खाडे, बाळू खाडे, रामदास पिचड, विठ्ठल खाडे, अशोक भोजने, गोरख खाडे, शिवाजी खाडे सह अकोले तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने आंदोलनात उपस्थित होते. यावेळी स्थानिक प्रशासनाला निवेदन देण्यात आले. प्रशासनाच्या वतीने ए पी I Sarode व नायब तहसीलदार लोहरे भांगरे यांनी निवेदने स्वीकारली. आंदोलनाचे सूत्रसंचालन समाजसेवक अनंत घाणे यांनी केले. आभार सरपंच तुकाराम खाडे यांनी मानले.
त्या सर्व तुम्ही मान्य कराव्यात आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी करावी, सुधारित जहार काढावा असं मी शासनाला या ठिकाणी सांगतो. आणि वंदनीय पिचड साहेबांच्या आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय तीव्र आंदोलन यापुढेही करणार आहोत असं मी सर्व समाजाला आणि या सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल आदिवासी समाजाच्या वतीनं जे आता या शिंदे सरकारनं जो आपल्या आदिवासींच्या विरोधात जे धोरणं राबवत आहेत त्या धोरणांचा निषेध करण्यासाठी आज आपण हा रस्ता रोको करत आहोत. मागच्या सोमवारी आपण राजूला रस्ता रोको केला आणि त्याचाच हा दुसरा भाग आपण इथं बारीच्या फाट्यावर करतोय. तर शिंदे सरकारनं जे धनगरांना आदिवासीमध्ये घेण्यासाठी एक कमिटी स्थापन केली आहे, अतिरिक्त मुख्य सचिव श्री खारगे आणि अधिक दोन सचिव आणि धनगर समाजाचे काही प्रतिनिधी त्यांची एक समिती नेमली आहे आणि त्या समितीचा अहवाल जाणीवपूर्वक त्या धनगरांना कसं घ्यायचं, धनगर आणि धनगर एकच आहेत या मुद्द्यावर त्या ते अहवाल तयार करून तो अहवाल सरकारला सादर करून धनगरांना जातीचे दाखले किंवा ज्या आदिवासींना सवलती आहेत त्या त्यांना द्यायच्या द्यायच्या आहेत. तर या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि जी कमिटी नेमली ती कमिटी खारगे कमिटी.
ते जी धनगर कार्यकर्ते सांगतात का आम्ही चौदा टक्के आहे आणि आपण आदिवासी जी लोकसंख्या साधारणपणे एक कोटी आणि तीस लाखाच्या आसपास आहे, म्हणजे आपण नऊ साडेनऊ टक्क्याच्या आसपास आहोत. आपल्याला आरक्षण मिळतं साठ टक्के आणि धनगरांना मंडळ आयोगाच्या माध्यमातून शरद पवारांनी साडेतीन टक्के आरक्षण ऑलरेडी दिलेलं असताना सुद्धा त्याला राजकीय फायद्यासाठी आपल्या आदिवासीमधून आरक्षण पाहिजे आहे. मित्रांनो, धनगर ही जमात नसून ती जात आहे. आणि
Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.